ahmednagar जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी तसेच डेअरी चालक, प्लांट चालक यांची माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी बैठक घेतली आहे. राज्यातील दूध प्रश्नाबाबत मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस जून रोजी बैठकीचं आयोजन केलंय. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील तसेच माजी खासदार सुजय vikhe पाटील उपस्थित राहणार आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचं निमंत्रण मला देण्यात आलंय, कारण दुधाबाबतचे प्रश्न मला माहीत आहे आणि ते मी उद्या मांडणार असून सरसकट दूध उत्पादक शेतकऱ्यांना दहा रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यावर जमा करा, तसेच जाचक अटी आणि केंद्र सरकारने घालून दिलेली अट रद्द करा अशी मागणी करणार आहे, अशी माहिती माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी ahmednagar जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी, डेअरी चालक आणि प्लांट धारक यांच्या आयोजित बैठकीत दिली. या बैठकीला जिल्हाभरातील दूध उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले बोलताना पुढे म्हणाले, दूध व्यवसाय हा शेतकऱ्यांचा जोडधंदा असून उदरनिर्वाह करण्याचं साधन आहे. मात्र दूध भावासंदर्भात शेतकरी सरकारवर नाराज आहे. सरकारने पाच टक्के अनुदान जानेवारी महिन्यातच जाहीर केलं होतं, मात्र जाचक अटी शर्तीमुळे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवू शकलं नाही. फक्त चाळीस टक्केच दूध उत्पादकांना याचा लाभ झालाय, पण उर्वरित साठ टक्के शेतकऱ्यांपर्यंत ही योजनाच पोहोचली नाहीये. मंत्रालय स्तरावर सरकार निर्णय घेत असताना ग्रामीण भागातील प्रश्न समजून घेण्याची खरी गरज आहे. मात्र अधिकारी वर्ग मंत्रालयात बसूनच निर्णय घेतात, त्यामुळे सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाच्या योजना पोहोचत नाही. त्यामुळे सरकारवर नागरिकांचा रोष निर्माण होत असतो. दोन लिटर दूध उत्पादकांपासून तर थेट शंभर लिटर दूध उत्पादकापर्यंत सर्वांनाच शासनाच्या अनुदानाची मदत होणं गरजेचं आहे. यासाठी उद्या मुंबईत होणाऱ्या दूध प्रश्नांबाबतच्या बैठकीत सविस्तर बाजू मांडली जाईल आणि दूध उत्पादकांना न्याय दिला जाईल असं त्यांनी सांगितलं. तर यावेळी दूध उत्पादक शेतकरी, डेअरी चालक आणि प्लांट चालक यांनी आपल्या समस्या मांडल्या. केंद्र व राज्य सरकार शेतकरी, सर्वसामान्य नागरिक यांच्यासाठी विविध योजना तयार करून निर्णय घेत असतात, मात्र त्याची अंमलबजावणी वेळेवर होत नाही. आता राज्य सरकारने राज्यातील दिंड्यांना वीस हजार रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा केली, मात्र अजूनपर्यंत अधिकारी वर्गाने जी आर काढला नाही. लोकसभा निवडणुकीत दूध उत्पादक शेतकऱ्यांचा रोष भाजपला महागात पडलाय असं मत माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केलं. राज्य सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच रुपयांचं अनुदान मंजूर केलं, मात्र त्यांच्या जाचक अटीशर्तीमुळे कागदपत्रे जमा करताना दमछाक होत असून झेरॉक्सवाल्यांचे बंगले झाले, मात्र आम्हाला अनुदान मिळालं नाही. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी या योजनांचा लाभ घेतला नाहीये आणि यामुळे सरकारबद्दल ग्रामीण भागात मोठा रोष निर्माण झालाय, अशा संतप्त भावना शेतकरी वर्गानं यावेळी व्यक्त केल्या.
काल राज्याच्या सरकारने उद्याच्याला एकोणतीस तारखेला सह्याद्रीवर दुधाच्या संदर्भामध्ये मीटिंग आयोजित केली आणि ती बातमी महाराष्ट्रभर आपल्या दूध उत्पादकांनी प्रत्यक्ष मीडियाच्या माध्यमातून पाहिली, ऐकली. आणि मग आता त्यांनी सांग ऐकल्यानंतर दूध उत्पादकाच्या एक लक्षामध्ये आलं आहे का आपण जर कदाचित या लोकप्रतिनिधीकडे आपण गेलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधीकडे जाऊन भेटून ज्या अनुदानाच्या संदर्भामध्ये मागचा जो अनुभव आला तो प्रत्यक्ष आपल्याला बदल कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी तुम्हाला सांगतो का हे सगळे जिल्ह्यातले दूध उत्पादक मंडळी आपल्या माझ्याकडे आली, भेटली आणि त्यांच्या ज्या ज्या अडचणी आपल्याला अनुदानामध्ये येतात त्यांनी अनेक जणांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या महत्त्वाच्या उत्तम सूचना करण्याचा प्रयत्न प्रत्येक जणाने केला. मग प्लॅन्टवाला असेल, गावामध्ये दूध घेऊन आला दूधवाला असेल, दूध आपल्याला संकलन करणारा त्या ठिकाणी कार्यकर्ता असेल, या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर तिने एकच मागणी केली की आता शासन माना मन मनापासून शासनाची इच्छा असते, अपेक्षा असते, परंतु खालपर्यंत मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचं अनुदान काही पोहोचण्याचं काही काम होत नाही. आता मागचं जे काही जानेवारी अकरा जानेवारीला अनुदान पाच रुपयाचं जाहीर केलं होतं, घोषित केलं होतं, त्याच्यापैकी मला असं वाटतं नगर जिल्ह्यापुरतं जर बोलायचं जर सांगायचं म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अनुदान काही मग खात्यामध्ये कुठल्याच प्रकारचं काही वर्ग झालं नाही. म्हणजे साठ टक्के दूध उत्पादकाला त्याचं अनुदान मिळालं नाही, त्याचा लाभ मिळाला नाही. आणि मग प्लॅन्टवाल्याला अशी अडचण निर्माण व्हायचं का जे काय आपल्याला माहिती आहे का प्लॅन्टवर दूध उत्पादक जे दूध घालतात त्यांना ते प्लॅन्टवाल्यांना ते दूध उत्पादक सांभाळायचं काम करायचं करावं लागायचं. वेळोवेळी मग त्यांच्याकडे त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी येत होत्या, आम्हाला अनुदान मिळत नाही. ते जेवढं त्यांचे शक्य होईल तेवढ्या पद्धतीने प्रयत्न करण्याचं काम प्लॅन्टवाले करत होते, जे दूध उत्पादक संकलन करणारे करत होते. परंतु जाचेत आट आटीच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाचं घातली होत्या त्या आटीला मला असं वाटतं त्या कंटाळून केला होता. आमचा एक कार्यकर्त्यांनी तर तुम्हाला सांगतो त्यांनी एक खंत व्यक्त केली, काय नाव म्हणलं, श्रीकांत भोसनी जी काय खंत व्यक्त केली ती बरोबर आहे.
श्रीकांत भोस.
ते म्हणले साहेब आम्ही आता झेरॉक्स मला असं वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काढलेत का झेरॉक्सवाल्याने बंगले बांधलेत, परंतु आम्हाला मात्र काय अनुदान कुठल्याच प्रकारचं काय मिळालं नाही, अशी खंत व्यक्त करण्याचं काम केलं. आणि जेणे जेणे तुम्हाला सांगतो ह्या सूचना मांडल्या त्या अतिशय तीव्र भावनेतून मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला न्याय न्याय मिळाला पाहिजे. म्हणून उद्याच्या सह्याद्रीच्या मिटिंगला राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, माजी खासदार साहेब असतील, यांनी त्या मिटिंगचं नियोजन केलंय. आपल्या व्यथा आणि आपल्या ज्या अडचणी असतील त्या मांडण्यासाठी आम्ही आता उद्याच्याला त्यांना भेटणार आहे, संपर्क करणार आहे. आणि यांनी ज्या ज्या सूचना केल्या, ज्या काही मागण्या केल्या, मला असं वाटतं सरकारने डायरेक्ट दहा रुपयाचं अनुदान प्रत्येकाला लिटरला देण्याचं काम केलं पाहिजे आणि दहा रुपये देऊन डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते अनुदान कशा पद्धतीने वर्ग होईल असा प्रयत्न करण्याचं काम जर केलं तरच मला असं वाटतं आमचा दूध उत्पादक मला असं वाटतं समाधानी राहू शकेल. कारण आज आपण पाहतो का नगर जिल्ह्यामध्ये सांगायचं जर म्हटलं तर एकही असं मला असं तो कुटुंब नाही त्याच्याकडे गाय नाही असं कुटुंब कुठल्याच प्रकारचं पाहायला मिळत नाही. प्रत्येकाला कोणाला दोन गाया, कोणाकडे चार गाय, कोणा मग उपजीविकेला साधन नाही. सरकारमध्ये एका बाजूने नोकरी मिळत नाही, नोकरीला एवढ्या मोठे बंधनं येतात, अटी शर्ती येतात, म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून आमचे जे काही ग्रामीण भागातले जे शेतकऱ्याच्या मुलांनी शिक्षण घेतले त्यांना नोकऱ्या न मिळत असल्यामुळं शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करतात. मग याच्यासाठी दहा रुपयाचं अनुदान आपल्याला मिळालं पाहिजे. याच्यासाठी मी एक दूधवाला म्हणून, कारण माझा जन्म दुधातून झालेला आहे, मी राजकारणामध्ये सुद्धा दुधाचा दूधवाला म्हणूनच राजकारणात आलो. पंचवीस वर्ष दुधाचा व्यवसाय मी करणारा लोकप्रतिनिधी म्हणून दुधाच्या व्यथा आहे मला माहिती आहे. चाऱ्याचा भाव, गाईचा भाव, खुराकाचा भाव, आजारपणाचा आणि कुटुंब कष्ट करण्याचा किती कष्ट करावं लागतात. कधी कधी कुटुंबातला एखादा माणूस जर व्यक्ती जर गेला तर त्याचा प्रेत झाकून ठेवावं लागतं आणि दुधाचा धंदा उरकल्यानंतर मला असं वाटतं का त्या प्रेताची विल्हेवाट लावण्याचं काम करावं लागतं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जिगरीचा व्यवसाय आहे, परंतु पाहताना लोकांना त्या ठिकाणी समाधान वाटतं. म्हणून दूध उत्पादकाला काही जरी झालं तर दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम दूधवालाच करू शकतो आणि ती मात्र शंभर टक्के करण्याचा प्रयत्न माझ्या हातून होईल अशी मी अपेक्षा करतो. सरकारला विनंती करण्याचं काम उद्या करणार आहे आणि ज्या ज्या सूचना मांडल्यात त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के केलं जाईल असं आश्वासन त्यांना मी देण्याचं काम केलं आहे.
प्रतिनिधी Vinu Misal, news today twenty four, Ahmednagar.